नमस्कार, आपण पाहत आहोत NASHIK JANMAT, Nashik शहर व जिल्ह्यातील ठळक घडामोडी. पाहत रहा NASHIK JANMAT.
भोसला मिलिटरी स्कूलच्या आवारात आहोत आपण आणि आज सकाळी देखील या भागामध्ये बिबट्या दिसल्याचं सांगण्यात आलं. त्यानंतर जे मराठी प्रबोधिनी आहे या शाळेला सुट्टी दिलेली आहे आणि आपण जर का बघितलं तर संपूर्ण या भागामध्ये सर्वत्र असं जंगल आहे आणि बिबट्याला लपण्यासाठी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी जागा देखील आहे. 4च दिवसापूर्वी बिबट्या नाशिकमध्ये आलेला होता आणि कामगार नगर, पारिजात नगर या भागामध्ये दिसला होता आणि त्यामुळे पुन्हा एकदा बिबट्याचं दर्शन झाल्याने सर्व विद्यार्थी तसंच नाशिककरांमध्ये भीतीचं वातावरण आहे. दररोज बिबट्या कुठे ना कुठे दिसतो आहे. आपण बघू शकतो या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये बिबट्याला लपण्यासाठी जागा आहे आणि त्यामुळे बिबट्या या परिसरात आला असावा. आज एका विद्यार्थ्याच्या पालकाने बघितलेलं आहे की बिबट्या आहे आणि त्यानंतर शाळा प्रशासन देखील घाबरलं आणि विद्यार्थ्यांची सुरक्षा महत्त्वाची म्हणून सुट्टी देखील जाहीर करण्यात आलेली आहे. आता आपण पुढे जातोय ह्याच रस्त्याने, तर मी देखील घाबरतोय कारण माझ्याबरोबर कोण नाही आहे आणि संपूर्ण पुढे अशी ही घनदाट झाडी आहे. वन विभागाचे कर्मचारी बिबट्याचा शोध घेत आहेत, त्या ठिकाणी मला पोचायचं आहे. दरम्यान भोसला मिलिटरीच्या आवारात कुत्रे देखील आहे. बघा, हे कुत्रे यांची शिकार करण्यासाठी देखील बिबटे येत असतात. भोसला मिलिटरी स्कूलच्या आवारात बिबट्या असल्याचे सांगितल्यानंतर वन विभागातर्फे या ठिकाणी असलेल्या हॉस्टेलच्या मुलांना एकत्र राहण्याचा सल्ला दिला, तसंच त्यांचं प्रबोधन देखील करण्यात आल्याचं सांगण्यात आलेलं आहे वन विभागातर्फे. दरम्यान उद्या सकाळी पिंजऱ्यात बघितल्यानंतर बिबट्या आहे का काय हे समजेल. तसेच कॅमेरे देखील लावलेले आहे. कॅमेऱ्याचं देखील फुटेज उद्या बघणार आहे.
या ठिकाणी भोसला मिलिटरी स्कूल या ठिकाणी जे सेक्युरिटी गार्ड आहेत, ज्यांनी हा प्रत्यक्ष बिबट्या बघितलेला आहे, तर ते आपल्याला याबद्दल माहिती सांगतील. दादा, कब देखा आपने बिबट्या को?
9:30 वाजता.
9:30 वाजता. मराठी बोलता तुम्ही?
हो.
Okay okay. काय म्हणाल, काय कुठे होता बिबट्या वगैरे?
इथं नाला येऊ इथं होता.
हं?
झाडं उभे आहेत तिथे. तिथे होता.
कसा होता?
ते छोटासा होता, मांजरीसारखा, एवढा एवढा छोटं बच्चा होतं.
छोटा. तर या ठिकाणी जे प्रत्यक्षदर्शनी आहेत ते सांगतायत की बिबट्या हा छोटा होता. याचा अर्थच की बिबट्या जर का लहान असेल तर बिबट्याची मादी देखील या ठिकाणी, आई जे म्हणतो आपण, मादी देखील या ठिकाणी असू शकते. दरम्यान वन विभागातर्फे पूर्णपणे या बिबट्यांचा बंदोबस्त करण्यासाठी, कारण की जवळ शाळा आहे आणि मोठ्या प्रमाणात विद्यार्थी देखील आहे, वन विभागातर्फे कॅमेरे लावले जात आहेत, बंदोबस्त केला जातो आहे. दरम्यान अजून तरी वन विभागाला बिबट्या दिसून आलेला नाही आहे. कुणीही अफवावर विश्वास ठेवू नये. NASHIK JANMATसाठी चंद्रकांत धात्रक.
NASHIK JANMATसाठी चंद्रकांत धात्रक.